सगळ्या सरसमध्ये जाऊन नाशिक, नगर, मुंबई, पुणे, गुजरात, मालेगाव, जळगाव या ठिकाणी जाऊन तिथं माझं मार्केट उपलब्ध केलेलंच आहे.
वाह!
पण माझं पुढचं स्वप्न आहे की आज रोजी माझ्याकडे जर बारा ते पंधरा महिला काम करताय, तर जेवढ्या एस सी जीच्या महिला आहेत माझ्याकडे, ज्या बेरोजगार आहेत, पन्नास म्हणा, साठ म्हणा किंवा शंभर म्हणा, तितक्या महिलांना मला रोजगार देण्याची माझी अपेक्षा आहे सर. आणि त्या जसं मी माझं जीवनशैली अशी होती ती मी या पापडांच्या आधारावर बदलू शकली, तसंच माझ्या गावातल्या महिलांची पण बदलायला पाहिजे ही माझी इच्छा आहे सर.
खूप छान.
माझा सध्या भर मिलेट्सवरच चाललेला आहे. जे आपले प भरड धान्य आहे, जे आता बुडत चालले आहेत, मुलं खात नाही त्यांना, त्याचे वेगवेगळ्या स्वरूपात पदार्थ बनवून आम्ही त्यांच्यापर्यंत पर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे.
हो. होय. हे मिलेटचं महत्त्व मिलेटचं महत्त्व आता आहेच ना, नाचणी, ज्वारी.
मी आता फक्त पापडा पापड आणि काही त्याच्यात मी ना आवळ्याचं आपलं मिलेटचे जे पदार्थ आहेत त्याच्यावर चॉकलेट्स, नाचणीचं सत्व सहा महिन्याच्या आतील बालकांना, आता शहरी गावात बऱ्याच ठिकाणी पीठ वगैरे नाही भेटत, डायबिटीज, शुगर वगैरे ते कंट्रोल करण्यास ते मदत करते, त्याच्यासाठी ते पण प्रोसिजर मला आता पुढे. आणि सध्या मार्केटला पाणीपुरी खूप चालते, मला मिलेटमधली पाणीपुरी आणायची त्या लोकांपर्यंत पोहोचवायला, त्याच्यासाठी माझी
क्या बात है!
छान छान कल्पना, छान.
धडपड चाललेली थोडंसं. आणि पण माझ्याकडे थोडीशी जागा मी माझ्या इन्व्हेस्टमेंटनुसार मी घेतली मॅडम, माझ्याकडे जेवढी आर्थिक परिस्थिती होती त्याच्यात माझं माझ्याकडे आज रोजी सेल पण आहे, पण त्या युनिटमध्ये पाहिजे तेवढं माल म्हणजे जागा नसल्या किंवा मशिनरींची कमतरता असल्यामुळे तेवढं तयार होत नाही, त्याच्यासाठी मला थोडीशी मदत पाहिजे होती. हो.
बायकांना शक्यतोवर प्रामाणिकपणे काम करायला आवडतं, सिन्सिअर असतात. बरोबर आहे ना?
हो मॅडम.
त्यात त्यांनी त्याच्यात लिहिलंय, की मला खोटं बोलून काही विक्री करायची नाहीये.
Very good.
त्याचं महत्त्व खूप आहे. तर त्याचा तुम्ही पाठपुरावा करताय हे खूप अभिनंदनाची आणि छान.
धन्यवाद मॅडम.
तर राहुल सर, मला असं वाटतं ना, ह्या कार्यक्रमच माझ्यासाठी घेतलाय, कारण मला प्रत्येक महिलेकडून असं काहीतरी मिळतंय किंवा नवीन नवीन आयडिया मिळतायत किंवा नवीन प्रोडक्ट मिळत आहेत.
<laughs>
खरंच आहे.
मला असं वाटायला लागलं की हे माझ्यासाठी चाललंय की काय.
खरं आहे.
खरंच.
<laughs> खरंच आहे.
आता तुम्हाला मिळाली इथे.
नक्कीच मिळेल सर.
तर तुम्ही सांगितलं, मी नोट करून घेतलं.
मिळाली आणि पुढे
त्यामुळे आ- आम्हाला पाच सहाशे दुकानं आहेत, त्याच्या बाहेर जर पाणीपुरी जर दहा प्लेट जरी गेल्या तर त्या क्वांटिटी खूप जाऊ शकतात. त्यामुळं मी नक्कीच तुम्हाला कनेक्ट करून देईल. आता तुम्हाला जी काय रक्कम द्यायची तर ती आम्ही चर्चा करतो आणि तुमच्याशी संपर्क करू आता मी.
एक वाक्य बोलू सर माझ्या उमेदसाठी?
हा हा.
रिश्तों का कोई मोल नहीं होता, चाहत का कोई तोल नहीं होता, लोग तो यूं ही मिल जाते हर मोड़ पर, लेकिन मेरे umed abhiyan और एस बी I foundation की तरह हर कोई अनमोल नहीं होता.
क्या बात!
अरे वा वा, क्या बात आहे.
छान, छान, छान.
क्या बात!
मस्त, मस्त.
खूप छान ताई, तुमचा प्रवास अ, अप्रतिम आहे सगळं, म्हणजे अगदी
छान.
धन्यवाद.
ऊर्जादायी आहे सगळं. तर तुम्हाला आम्ही अ, उमेदच्या माध्यमातून आठ लाख रुपयाची आणि एस बी I फाउंडेशनच्या माध्यमातून आठ लाखाची मदत अ, देतोय. तुम्ही एक सर्टिफिकेट घेण्यासाठी प्लीज.
ती मदत आणि माझ्याकडून ब्रँडिंगचाही तुम्हाला सहकार्य असेल.
हो.
हां.
ते लोगो डिझाईन करणं किंवा टॅगलाईन असणं हे गरजेचं आहे.
हो सर.
ही सर्व जबाबदारी माझी आहे.
मला पंख मिळाले, मला पंख मिळाले.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. पुन्हा एकदा Ghe Bharari Mala Pankh Milale या कार्यक्रमामध्ये मी श्रेया बुगडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. सर, आपण बघतोय की ह्या कार्यक्रमामध्ये गेले अनेक दिवस आपण महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामधल्या अशा उद्योजकांना भेटतोय ज्यांनी खरं तर खूप खडतर परिस्थितीमध्ये अनेक चॅलेंजेसना सामोरं जात स्वतःचा व्यवसाय उभा केला आणि तो यशस्वीपणे त्यांनी सुरूही ठेवलेला आहे. अर्थातच या मागचा उद्देश हाच आहे की त्यांच्या पंखांना बळ मिळावं आणि त्यांनी इथून उंच उंच भरारी घ्यावी आणि त्यासाठी आपल्याला उमेद आणि एस बी I foundation यांचं अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं सहकार्य सुद्धा लाभलेलं आहे. सगळ्यात आधी तुमचं स्वागत मी पुन्हा एकदा करणार आहे. राहुल पापड सर, भारताच्या सर्वात मोठ्या कुल्फी चेन लाडाची कुल्फीचे फाउंडर. त्याचबरोबर आजच्या आपल्या विशेष अतिथी म्हणजे डॉक्टर कल्याणी मांडके, मांडके हिअरिंग सर्व्हिसेसच्या संचालिका. विशाल सोळसकर सर, संतकृपा महिला गृहोद्योग हँडमेड मसालेचे मॅनेजिंग डिरेक्टर, ज्यांनी महाराष्ट्राची ग्रामीण खाद्य संस्कृती जपली, जोपासली आणि वाढवली. सौ अनघा घैसास, सौदामिनी हँडलूम्स आणि सौदामिनी एथनिक्सच्या फाउंडर मेंबर. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. त्यामुळे आता वेळ झालेली आहे बोलवायची आपल्या पहिल्या उद्योजिका ताईंना. मला आता उत्सुकता आहे भेटण्याची आपल्या पुढच्या उद्योजिका ताईंना. बघूयात त्या कोण आहेत, कुठून आल्या आहेत आणि कसा आहे त्यांचा प्रवास.
नमस्कार.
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 माझं नाव रेणुका लखीचंद चव्हाण, गाव पाडळदे, तालुका जिल्हा धुळे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान उमेद या अभियानांतर्गत माझ्या समूहाचं नाव आहे ओम साई स्वयंसहायता महिला समूह आणि मी ओम साई एंटरप्राइजेसची उद्योजक आहे. आतापर्यंत जो काही माझा जीवनाचा प्रवास झालेला आहे ते तुम्ही या व्हिडिओद्वारे बघू शकता. सहा महिने कॉलेज केलं आणि दिवाळीला माझं लग्न ठरलं आणि मला म्हणजे आजी जशी ती परंपरा जी खेडेगावातली तसंच म्हणजे आत्याच्याच घरी बारावी पास मुलालाच देऊन टाकली बुवा. तिकडे जिथे दिलं सर तिथे अशी परिस्थिती होती की मला एक एक वेळेस दोन वेळेस पण म्हणजे तिथे वाटत नव्हतं की भेटेल बुवा असं. त्या क्षणी नात्यागोत्याच्या बोलण्यावर किंवा त्या परिस्थितीवर मात करून मी माझ्या मिस्टरांना माझ्यासोबत आणलं आणि आम्ही इकडे टेल दोघांनी टेलरिंग काम सुरू केलं. आणि दोन हजार नऊ नऊला मला लगेच म्हणजे असं कळालं की मी आई होणार आहे.
त्या क्षणी तर मला असं दुःख झालं की बुवा आज तर माझ्याकडे दोन वेळेची नाही आहे, पण मी बाळ जन्माला घालून त्याला कसं जगवेल. तरी आईवडिलांनी मला धीर दिली. मला दोन हजार नऊला एक मुलगी झाली, तिच्यात माझे थोडे दिवस आनंदात म्हणजे मुलगी झाली म्हणजे तिच्यात माझा वेळ जाऊ लागला. जिथून मला हिंमत मिळाली ते माझे आईवडील, त्यां जे पण मी आज जे केलेलं आहे हे खरं मी त्यांच्या हिमतीमुळे. त्यांनी मला सांगितलं की बेटा तुझा आम्ही सगळं मुलं असो, मुलांचं शिक्षण असो, त्यांचं जेवणापासून राहण्यापासून किंवा घराची जबाबदारी ही पूर्ण माझ्या आईवडिलांनी सांभाळली सर, म्हणून मी इथपर्यंत पोचलेली. मी ते एक सुरुवातीला फक्त छोट्या खाणी सात किलोपासून नागलीच्या पापडाला सुरुवात केली होती. आत्ता माझ्याकडे एकूण अठरा फ्लेवर आहेत नागलीमध्ये. आणि शासनाने जे घो वर्ष घोषित काय केलेलं आहे दोन हजार तेवीस मिलेट इयर वर्ष, याच्यावर माझा जास्त भर आहे. नुसतं पापडच नाही सर, माझं जे पुढचं प्रोसिजर आहे, पापड काही लहान मुलं सहा महिन्याच्या आत मुलं खाऊ शकत नाही, त्याच्यासाठी माझं आता पुढचं जो पाऊल आहे सर, आज रोजी तर माझ्या युनिटवर एका एका दिवसाला ऐंशी नव्वद किलो माल तयार होतो.
बरं.
पण खानदेशी पापड मा आता तर मी सगळ्या सरसमध्ये जाऊन नाशिक, नगर, मुंबई, पुणे, गुजरात, मालेगाव, जळगाव या ठिकाणी जाऊन तिथं माझं मार्केट उपलब्ध केलेलंच आहे.
वाह!
पण माझं पुढचं स्वप्न आहे की आज रोजी माझ्याकडे जर बारा ते पंधरा महिला काम करताय, तर जेवढ्या एस सी च्या महिला आहेत माझ्याकडे, ज्या बेरोजगार आहेत, पन्नास म्हणा, साठ म्हणा किंवा शंभर म्हणा, तितक्या महिलांना मला रोजगार देण्याची माझी अपेक्षा आहे सर. आणि त्या जसं मी माझं जीवनशैली अशी होती ती मी या पापडांच्या आधारावर बदलू शकली, तसंच माझ्या गावातल्या महिलांची पण बदलायला पाहिजे ही माझी इच्छा आहे सर.
खूप छान.
माझा सध्या भर मिलेट्सवरच चाललेला आहे. जे आपले प भरड धान्य आहे, जे आता बुडत चालले आहेत, मुलं खात नाही त्यांना, त्याचे वेगवेगळ्या स्वरूपात पदार्थ बनवून आम्ही त्यांच्यापर्यंत पर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे.
हो. होय. हे मिलेटचं महत्त्व मिलेटचं महत्त्व आता आहेच ना, नाचणी, ज्वारी.
मी आता फक्त पापडा पापड आणि काही त्याच्यात मी ना आवळ्याचं आपलं मिलेटचे जे पदार्थ आहेत त्याच्यावर चॉकलेट्स, नाचणीचं सत्व सहा महिन्याच्या आतील बालकांना, आता शहरी गावात बऱ्याच ठिकाणी पीठ वगैरे नाही भेटत, डायबिटीज शुगर वगैरे ते कंट्रोल करण्यास ते मदत करते, त्याच्यासाठी ते पण प्रोसिजर मला आता पुढे. आणि सध्या मार्केटला पाणीपुरी खूप चालते, मला मिलेटमधली पाणीपुरी आणायची त्या लोकांपर्यंत पोहोचवायला, त्याच्यासाठी माझी धडपड चाललेली
क्या बात है!
छान कल्पना, छान.
पुढचं. आणि पण माझ्याकडे थोडीशी जागा मी माझ्या इन्व्हेस्टमेंटनुसार मी घेतली मॅडम, माझ्याकडे जेवढी आर्थिक परिस्थिती होती त्याच्यात माझं माझ्याकडे आज रोजी सेल पण आहे, पण त्या युनिटमध्ये पाहिजे तेवढं माल म्हणजे जागा नसल्या किंवा मशिनरींची कमतरता असल्यामुळे तेवढं तयार होत नाही, त्याच्यासाठी मला थोडीशी मदत पाहिजे होती. हो
बायकांना शक्यतोवर प्रामाणिकपणे काम करायला आवडतं, सिन्सिअर असतात, बरोबर आहे ना?
हो मॅडम,
त्यात त्यांनी त्याच्यात लिहिलंय की मला खोटं बोलून काही विक्री करायची नाहीये, त्याचं महत्त्व खूप आहे.
Very good.
तर त्याचा तुम्ही पाठपुरावा करताय हे खूप अभिनंदनाची आणि छान.
धन्यवाद मॅडम.
राहुल सर, मला असं वाटतं ना, ह्या कार्यक्रमच माझ्यासाठी घेतलाय, कारण मला प्रत्येक महिलेकडून असं काहीतरी मिळतंय किंवा नवीन नवीन आयडिया मिळतायत किंवा नवीन प्रोडक्ट मिळत आहेत.
खरं खरंच आहे.
मला असं वाटायला लागलं की हे माझ्यासाठी चाललंय की काय.
खरं
खरंच मी अगदी खात्रीशीर सांगतो तुम्हाला, या कार्यक्रमाच्या मा- माध्यमातून जी काही मदत होणार आहे, त्यातून तुमचं जे काही युनिट तयार होणार आहे, मी आज सांगतो तुम्हाला की शंभर टक्के तयार होणारा माल मी तुमचा खरेदी करणार
खरंच आहे.
वा.
धन्यवाद सर.
वा.
मला अजून उमेदमध्ये येऊन एक नाही, उमेदमध्ये येऊन तर मला एक नवीन उमेदच मिळाली होती सर माझ्या जीवनाला, पण तुम्ही त्याला अजून पूर्ण भरारी दिली सर.
मला आता कायम वाटतं की ग्रामीण खाद्य संस्कृती ही अजून सुद्धा तिथल्या लोकांनी कमर्शियल नाही केली, तर तिथे तेच मिळतंय, त्याच्या बाहेर आपण पडलो नाही.
नाही. खरं.
मला हे प्रोडक्ट आता माझ्या डोळ्यासमोर काय दिसतंय माहिती का?
हो.
तर आम्ही आता ड्राय फॉर्म मध्ये पाणीपुरीचं पाणी ते तयार केलंय ड्राय फॉर्म मध्ये, म्हणजे चिंच आम्ही ड्राय करून घेतली, पाणी ड्राय करून घेतलं. जस्ट तुम्ही पाच लिटर पाणी टाका, तुम्ही पाणी तयार होतं.
हं. अच्छा.
आणि आम्ही
मस्त मस्त.
खूप छान ताई, तुमचा प्रवास अ, अप्रतिम आहे सगळं, म्हणजे अगदी ऊर्जादायी आहे सगळं.
धन्यवाद.
तर तुम्हाला आम्ही अ, उमेदच्या माध्यमातून आठ लाख रुपयाची आणि एस बी आय फाउंडेशनच्या माध्यमातून आठ लाखाची मदत अ, देतोय. तुम्ही एक सर्टिफिकेट घेण्यासाठी
ती मदत आणि माझ्याकडून ब्रँडिंगचाही तुम्हाला सहकार्य असेल.
हा.
ते लोगो डिझाईन करणं किंवा टॅगलाईन असणं हे गरजेचं आहे.
हो सर.
ही सर्व जबाबदारी माझी आहे.
मला पंख मिळाले, ओ मला पंख मिळाले.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देते.
तर मंडळी, मी प्रचंड उत्सुक आहे की आपल्या पुढच्या ज्या उद्योजिका ताई आहेत त्या नेमकं काय करतात आणि त्यांची काय स्पेशल गोष्ट आहे ती जाणून घेण्यासाठी बोलवूयात त्यांना. या ताई. अ, दोघी दोघींनी नाही यायचं, एक एक जणींनीच यायचं.
अ, नाही, आम्ही दोघी एकत्र आहोत.
नाही, बरोबर आहे, तुम्ही मैत्रिणी असाल पण तरी एकेकीनेच यायचंय.
नाही नाही, जे काय आम्ही करतो ते दोघी एकत्रच करतो.
म्हणजे
सुगरण महिला गृहोद्योग जो आहे त्या अध्यक्षता आणि मी सचिव आहे. आम्ही दोघीजणी मिळून हे काम करतो, त्यामुळेच आम्हाला इथे दोघींनाही एकत्र बोलवलेलं आहे.
ओ म्हणजे बहिणी आहात तुम्ही दोघी?
नाही नाही, आम्ही मैत्रिणी आहोत.
दिसतो बहिणींसारखं.
क्या बात आहे, हे मला खूप आवडलंय. पण खरं तर तुमची अशी पहिली ही महिला उद्योजिकांची जोडी आहे जी अशी जोडी आलेली आहे उमेदमध्ये आणि खूप स्पेशल गोष्ट आहे खरं तर. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दोघींना.
धन्यवाद.
Thank you so much. Thank you.
नमस्कार, मी विद्या राजेंद्र मानगावकर.
नमस्कार, सुरेखा अजय सोनार, राहणार गारगोटी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
उमेद अंतर्गत सुगरण महिला स्वयंसहायता समूहाची मी अध्यक्ष आहे पारंपरिक आणि घरगुती पदार्थांची चवच न्यारी.
आणि मी सचिव आहे. अस्सल कोल्हापुरी सुगरम महिला स्वयंसहायता समूहाचा सुगरम महिला गृहोद्योग.
या प्रवासाची जी काही सुरुवात झाली आमच्या या व्हिडिओमधून आम्ही तुम्ही पाहू शकता.
आमची मैत्री अशी आहे, अ, मी एक टोक आणि ती एक टोक असं आहे.
हो, अगदीच.
आमच्या स्वभावामध्ये साम्य कुठेही नाही आहे, पण कदाचित त्यामुळेच आमची मैत्री घट्ट आहे. जिथं मी कमी आहे तिथं ती आहे, जिथं ती कमी आहे तिथं मी आहे. पर्सनल लाईफ जर बघितलं तर पहिल्यापासून म्हणजे माहेरकडून म्हणजे जन्म झाल्यापासून ते आतापर्यंतचा जो काही प्रवास चाळीस वयापर्यंत जो काही प्रवास झाला त्यामध्ये त्याच्यामध्ये जे काही टॅलेंट आहे ते असून सुद्धा ते बाहेर कधी पडलं नाही की कुणाला ते कळलं नाही, दिसलंच नाही. अ, माझे अ, जाऊ ज- बारा तेरा वर्षापूर्वी वारले, मोठ्या होत्या माझ्यापेक्षा. त्यावेळेला त्यांची मुलं अगदी लहान होती आणि त्यामुळं त्यांची दोन मुलं, माझी दोन मुलं, माझी एक मोठी भाची, हे एवढे सगळेजण माझ्याकडे होते. आ, ही एवढी सगळेजण मला आईच म्हणतात. अजूनही पाच मुलं आहेत ही.
अक्षरशः म्हणजे कितीही अडचणी आल्या तर त्यांनी इतर जणांनाही सांगितले, मी तिचा हात धरलाय, तो सोडणार नाही. एका मातीच्या गोळ्याला जसं आपण आकार देऊन एखादी व्यक्ती तयार करत असते किंवा आईनं जन्म दिला पण त्याला अस्तित्व देण्याचं काम जर असेल तर मानगावकर मॅडमनी केलेलं आहे. इतकी आमची मैत्री दृढ आहे.
खरं तर आम्हाला व्यवसाय असं काही करायचा नव्हता. मैत्रीच्या नात्यातून झालेला सुरू आमचा हा प्रवास. कुठलाही असं प्रॉब्लेम असा आयुष्यामध्ये नाही आहे की त्याच्यावर सोल्युशन काही नाही आहे. म्हणून अशा ह्या माझ्या स्वभावातूनच ही मला मैत्रीण भेटली. अक्षरशः अ, मणक्याचा विकार होता, बी पी लो होता, शुगर लो होती, वीकनेस होता, हाताला सूज होती. अशा पद्धतीचा हा तिचा सुरुवातीचा प्रवास होता. आणि ज्यावेळेला ती मला भेटायला यायची आणि मला म्हणायची की मला याच्यातून बाहेर पडायचं, मी म्हटलं तुझा हा आजार आहे हा शारीरिक नाही आहे, मानसिक आहे. जोपर्यंत तू त्याला काही काम देत नाहीस तोपर्यंत याच्यातून तू बाहेर पडत नाहीस. मग काहीतरी काम दे. मग मला टॅलेंट ओळखता आलं तिचं की ती अतिशय छान सुंदर स्वयंपाक करते. मग म्हटलं हेच आपण धरू धागा, मलाही खूप आवड आहे. तर त्या पद्धतीनं मला पहिल्यापासूनच सुगरण का मी दिलं नाव, कारण एका आईला जे वाटतं ना की मुलांना खाऊ बनवत असताना आई तेवढ्या आत- अ, भावनेनं जे काय बनवते पदार्थ तो त्या मुलाला आवडतोच, कारण आईने त्याच्यामध्ये भावना ओतलेली असतात, प्रेम असतं की हे माझ्या मुलाला आवडलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आम्ही हे आत्ता सगळं करत आलो. गेली अ, चाळीसाव्या वर्षी आम्ही हा उद्योग व्यवसाय सुरू केला, वयाच्या चाळीसाव्या वर्षी.
पाच वर्ष. बरं. हो.
ज्या वेळेला आपण म्हणतो की चाळीशी आली म्हणजे चष्मा आला, आपण उतरतीला लागलो, पण त्यावेळेला आम्ही चढायला शिकलोय.
तर तिला लागलं.
आता भा- बाहेर बेकरीमध्ये म्हटलं तर सगळे पदार्थ मिळतात आपल्याला, त्याचं पुढं जाऊन आत्ता खाताना खूप जिभेला चांगलं वाटतं, पण पुढं जाऊन आपल्याला त्याचा किती त्रास होईल याचा अभ्यास केला. आणि आत्ताची काळाची गरज काय, कारण आत्ताची पिढी खात पित नाहीये व्यवस्थित, आणि जे खाते ते कुरकुरे मुरमुरे अशा पद्धतीचे नको असलेले पदार्थ. मग ही जी छोटी छोटी मुलं आहेत त्यांना आम्ही ज्यावेळेला नाचणीचा लाडू हातात देतो त्यावेळेला ते चॉकलेटचा लाडू म्हणून खातात. तर आपण जर अशा पद्धतीचा जर ट्रेंड आपण बाजारामध्ये आणला की चांगले आणि पौष्टिक पदार्थच दिले तर मुलं आवडीनं खातील.
पण कसं होतंय, हे पदार्थ भरड धान्यामध्ये आपण आणखीन अ, चांगल्या पद्धतीनं कसं बनवावं, हे घरातली स्त्री आता प्रत्येक स्त्री ही कामावर रुजू असल्यामुळे तिला वेळेचं नियोजन करता येत नाही.
हं.
जरी द्यायचं म्हटलं घरातल्यांना तरी ती टेस्ट देऊ शकत नाही, पौष्टिक देऊ शकत नाही. मग आम्ही तोच धागा पकडला. तर ते आम्ही इतके विश्वास आम्ही निर्माण केलेला आहे आमच्या गावामध्ये की आपले सुगरणचे जे प्रोडक्ट आहेत बाहेर देशामध्ये सिंगापूर, थायलंड, अ, म- जपान इथे जे आहे स्थायिक आहेत त्या मुलांना, तिथे राहणाऱ्या सुनांना, मुलांना वगैरे हा सुगरणचा मेवा म्हणून ते खायला पाठवून देतात कुरिअर थ्रू.
तुमच्या एव्हीमध्ये जरा ऑटोमेशन बरंच दिसतंय, म्हणजे ऑटोमॅटिक गोष्टी अशा, म्हणजे तुम्ही व्यवसायाला सुरुवात करतानाच हे सगळी साधनसामुग्री असं घेतलं?
सुरुवात ज्यावेळेला आम्ही केली ना, तर ज्यावेळेला माझ्या आणि मॅडमच्या घरातील ज्या वस्तू ज्या अडगळीत पडल्या होत्या त्या उचलून घेऊन आम्ही या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे.
माझा माझा जो मेंदू रिकामी होता त्याला काम द्यायचं ह्या प्रयत्न करत आहेत, कारण माझा जर दे मेंदू तल्लख राहिला राहिला कामामध्ये राहिला तर माझा आजार पण बाजूला राहील, ह्याच्याकडे तिचं लक्ष होतं. पण ह्या नादामध्ये आम्ही काम इतकं वाढवत गेलो की आज पाच चार महिला एकत्र घेऊन करणारं काम आमचं पंधरावर आहे. दिवाळी सीझनमध्ये आज ते पस्तीस ते पन्नास महिलांच्यावर आम्ही काम करतो.
मला असं वाटतंय त्यांच्याकडे कॉन्फिडन्स आणि एनर्जी ठासून भरली.
भरली आहे अगदी.
अगदी, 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 अगदी.
आता याचं मार्केट तुमचं कुठं कुठं आहे? म्हणजे?